pandharpur जे आमसभा जी झाली त्याविषयी समाजात उलटसुलट चर्चा सुरू आहे. नेमकं वास्तव काय आहे? एका विशिष्ट नेत्यालाच टार्गेट केलं गेलं, नेमकं काय कारण?
मुळात ही आमसभाच नव्हती, हिला आमसभा म्हणता येत नाही, कारण आमसभा हे फक्त ग्रामीण भागातल्या विकासासाठी असते. कारण ही आमसभा असते तर फक्त ग्रामीण भाग बोलवला असता. इथं तर यांनी नगरपालिकेला अधिकाऱ्यांना दम देऊन बोलवलं होतं, शिवणला बोलवलं होतं, नगरपालिकेचे काय त्यांचे जवळचे कार्यकर्ते त्यांना बोलवलं होतं आणि त्यामुळं आमसभा कसा म्हणता येईल? आमसभा ही फक्त ग्रामीण भागासाठी असते, नगरपालिका त्या आमसभेला येत नसते, त्यामुळे हे आमसभा म्हणता येत नाही.
या आमसभेमध्ये की प्रामुख्याने मीडियाला दिसून आले की prashant paricharak माजी आमदार आहेत, त्यांना टार्गेट केलं गेलं, नेमकं कारण काय असावं?
आदरणीय माजी आमदार prashant paricharak यांचं नाव घेतल्याशिवाय विरोधकांना करमत नाही आणि त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाही आहेत. विकासाचे मुद्दे नसल्यामुळं काय बोलायचं आणि कुणाचं नाव घेतल्यानंतर प्रसिद्धी येईल, तर याचं माध्यम एकच आहे की माजी आमदार prashant paricharak यांचं नाव घेणं, त्यांच्यावर टीका करणं, त्यांच्यावर नको ते आरोप करणं, म्हणून त्यांचं हे नाव घेते. परंतु माझं या सगळ्यांना सांगणं आहे, यापुढं तुम्ही जर आदरणीय माजी आमदार prashant paricharak मालक यांना जर टार्गेट केलं तर आम्ही तशाच पद्धतीनं जशाच तसं उत्तर दिलं जाईल. त्यामुळं यापुढं तुम्ही, माझं मत आहे की कुणाला तरी टार्गेट करण्यापेक्षा तुम्हाला ज्या मतदारसंघामध्ये लोकांनी निवडून दिले त्या मतदारसंघामध्ये विकास कामाला लक्ष द्यावं आणि तिथं विकास करावा. जे तुम्ही विधानसभेपूर्वी लोकांना शब्द दिले होते त्या शब्दाची पूर्तता करावी. कारण तुम्ही विठ्ठल कारखान्याला 3500 रुपये दर देतो म्हणला होता, त्याच्यावर तुम्ही बोलावं. आज कारखाना बंद झालाय, तुम्ही हे 3500 रुपये कधी देणार आहे, याच्यावर त्यांनी बोलावं.
आगामी निवडणुकीचं लक्ष समोर ठेवून ही आमसभा केली असं वाटतं.
करेक्ट. नगरपालिकेला इथं बोलवायचा उद्देश त्यांचा एकच आहे, ही आमसभा नसून नगरपालिकेची तयारी म्हणता येईल आपल्याला. नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना दम देणं आणि नवीन उत्साही पोरांना आम्ही कसं दम देतोय, सत्ता नाही तरी सुद्धा आम्ही अधिकाऱ्यांना दम देतोय, अधिकाऱ्यांना घरी पाठवा म्हणतोय, मग सत्तेत आल्यावर आम्ही किती काम करू, यासाठी ही बोलवलेलं नाटक आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही.